नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला शेअर मार्केट मराठीच्या ॲपविषयी अगदी थोडक्यामध्ये माहिती सांगायची आहे. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. तुम्ही हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. यामध्ये शेअर मार्केट मराठीचे फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. जर तुम्हाला हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच कमेंट सेक्शनमध्ये जी पहिली कमेंट आहे, ज्याला आपण पिन कमेंट म्हणतो, त्यामध्ये लिंक उपलब्ध करून दिलेले आहेत. तुम्ही तिथे जाऊन हे ॲप तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. तर हे झालं ॲपविषयी थोडक्यात माहिती. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकतं याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी 50चा 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममधला चार्ट ओपन केलेला आहे. आता हे विश्लेषण करण्यापूर्वी मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे ह्यापूर्वी आपल्या चॅनलवर प्रसिद्ध झालेला तीनही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण असलेला व्हिडिओ तुम्ही बघितलाय का? जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर कृपया तो व्हिडिओ आधी बघा आणि त्यानंतर आजचा व्हिडिओ बघा. म्हणजे सोमवार सकट येणाऱ्या संपूर्ण आठवड्यात या तीनही इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं संपूर्ण विश्लेषण तुमच्या लक्षात येऊ शकेल. आता आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करतोय. आता निफ्टी 50 मध्ये आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलंच होतं काय होऊ शकतं. आज सोमवारसाठी स्पेसिफिकली म्हणजे उद्यासाठी काय होऊ शकतं ह्याचं आपण विश्लेषण करणार आहे. तर मला असं वाटतंय की सोमवारी, आणि हे मी Astro विश्लेषणाच्या साहाय्यानं तुम्हाला सांगतोय की सोमवारी काय होईल, थोडंसं फ्लॅट किंवा कुठेही ओपन झालं, आपण आता ते प्रेडिक्ट करायला जाऊया नको की कुठेही ओपन झालं, समजा फ्लॅट ओपन झालं, थोडंसं गॅप अप ओपन झालं, थोडंसं गॅप डाऊन ओपन झालं, काहीही झालं तरी मला असं वाटतंय की ओपनिंग नंतर एकदा एक छोटं का होईना सेलिंग येऊ शकतं. हे सेलिंग कुठपर्यंत येऊ शकतं, तर साधारणपणे आपण जर बघितलं तर 25,900च्या आसपास, त्याच्या खाली गेलो तर 25,875च्या आसपास, त्याच्या खाली गेलो तर 25,850च्या आसपास, तर इथपर्यंत कुठेतरी आपल्याला सेलिंग येऊ शकतं आणि त्यानंतर आपल्याला एक मोठी वरच्या दिशेनं मुवमेंट बघायला मिळू शकते. आणि ह्या मुवमेंटमध्ये मग आपल्याला असं लक्षात येईल की हा जो हाय आहे किंवा हा ओपनिंग नंतर बनलेला जो हाय असेल तो सुद्धा ब्रेक होईल आणि किंमत मग वरच्या दिशेनं जाईल. अगदी 26,000ची लेवल सुद्धा क्रॉस होईल थोड्या वेळासाठी, 26,025 पर्यंत वगैरे अशी किंमत जाताना आपल्याला बघायला मिळू शकते. त्यामुळे मला असं वाटतंय की सोमवारी ओपनिंग नंतर हा जो आपल्याला इथे एक थोडंसं सेल आउट दिसेल, म्हणजे थोडंसं किंमत खाली येताना दिसेल, प्रॉफिट बुकिंग दिसेल, ही नवीन एक छोट्या तेजीची, छोटी तेजी म्हणतोय याचं कारण एक 200-300 पॉईंटचीच तेजी इथे होऊ शकते, 200 पॉईंट जास्तीत जास्त, 300 पॉईंट नाही, तर आसपास आपल्याला जास्तीत जास्त जी तेजी होऊ शकते 150 ते 200 पॉईंटची, तर त्याच्यासाठी एकदा प्रॉफिट बुकिंग येऊन मग आपल्याला ही मुवमेंट वरच्या दिशेनं होताना बघायला मिळू शकेल असं मला वाटतंय. एकदा हे सगळं झाल्यानंतर मग 26,025 असेल, 26,050 असेल, ह्या आसपास कुठेतरी एक हाय बनेल आणि मग ह्या एरियामध्ये आपल्याला एम पॅटर्न बनवून मग पुन्हा सेलिंग चालू होऊ शकतं. अर्थात आपल्याला ह्या प्रकारची मुवमेंट सोमवारी निफ्टीमध्ये बघायला मिळेल असं वाटतंय. कुठपर्यंत खाली येऊ शकतं, कुठपर्यंत वर जाऊ शकतं, हे माझं Astro विश्लेषण आहे. अजिबात माझा असा दावा नाही की हे 100% असंच्या असंच बरोबर येईल, पण तुम्ही आतापर्यंत जो काही अनुभव घेताय त्या आधारे तुम्ही ह्या विश्लेषणावर आधारित तुमचं विश्लेषण करा आणि योग्य निर्णय झाल्यानंतरच तुम्ही त्याचा ट्रेडमध्ये रूपांतर करू शकता. माझ्या केवळ विश्लेषणावर अवलंबून कोणताही ट्रेड तुम्ही प्लॅन करायचा नाहीये. तर हे झालं निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचा विचार करूया. बँक निफ्टीमध्ये सुद्धा आपल्याला काय दिसतंय, बँक निफ्टीमध्ये आपल्याला असं दिसतंय की ओपनिंग नंतर थोडंसं कदाचित बँक निफ्टीमुळे मला असं वाटतंय की ओपनिंग थोडंसं वरच्या दिशेनं होईल, म्हणजे 58,600 असेल किंवा 58,725 असेल, ह्या एरियामध्ये कुठेतरी एकदा ओपनिंग होईल आणि त्यानंतर आपल्याला थोडंसं खालच्या दिशेनं मुवमेंट होऊ शकेल आणि मग त्यानंतर आपल्याला पुन्हा वर जात असताना मग वरच्या दिशेनं एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. पण ओपनिंग 58,600च्या वर म्हणजे गॅप अप ओपन होण्याची थोडीशी शक्यता मला बँक निफ्टीमुळे जास्त वाटते. बँक निफ्टी साधारण 58,600 ते 58,725च्या आसपास कुठेतरी ओपन होईल आणि त्यानंतर मग प्रॉफिट बुकिंग येईल आणि मग आपल्याला पुन्हा एकदा तेजी होताना बघायला मिळू शकते. आणि ही तेजी कुठपर्यंत जाऊ शकते, तर कदाचित ही जी लेवल आहे हे वरचं टार्गेट आहे जे आतापर्यंत आलं नाहीये, ह्या दिशेनं आपल्याला मग बँक निफ्टीमध्ये किंमत जाताना बघायला मिळू शकते. तर अशा प्रकारचं अपेक्षा बँक निफ्टीमध्ये आपल्याला दिसतेय. आता आपण जाऊया सेन्सेक्सकडे. सेन्सेक्समध्ये आपल्याला ओपनिंग नंतर आता बँक निफ्टीमध्ये जर गॅप अप ओपन झालं तर सेन्सेक्समध्ये सुद्धा थोडंसं गॅप अप ओपन होऊ शकतं आणि तिथून एक प्रॉफिट बुकिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. प्रॉफिट बुकिंग कुठपर्यंत येऊ शकतं तर साधारणपणे 84,550 आहे, 84,500ची लेवल आहे, त्यानंतर 84,400ची लेवल आहे. इथपर्यंत कुठपर्यंत तरी एक प्रॉफिट बुकिंग येईल आणि त्यानंतर इथून एक तेजीला सुरुवात होईल असं मला वाटतंय. आणि ही तेजी कुठपर्यंत जाऊ शकते तर 84,880ची लेवल आहे, 84,925 वगैरे ह्या दरम्यान म्हणजे 85,000च्या दिशेनं वाटचाल आपल्याला मग होऊ शकते. आणि त्यानंतर 85,000च्या आसपास किंवा थोडंसं खाली आपल्याला मग एक एम पॅटर्न बनू शकतो. तर अशा प्रकारे तिन्ही इंडेक्समध्ये ओपनिंगला खाली, त्यानंतर वर आणि मग परत खाली अशा प्रकारची आपल्याला झिगझॅग मुवमेंट सोमवारी होण्याची शक्यता मला दिसतेय. मी केलेलं हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लाईक करत जा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा तुम्हाला मला काही सांगायचं असेल तर ते कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेणार आहे, मात्र तत्पूर्वी नवीन सदस्यांसाठी अगदी थोडक्यात माहिती. ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्म विषयीची थोडक्यात माहिती नवीन सदस्यांसाठी मी देतोय. तर जर तुम्ही ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल आणि तुम्हाला ShareMarket Marathi परिवाराचे सदस्य व्हायचं असेल तर ShareMarket मराठीचे जे व्हॉट्सअप टेलिग्राम ग्रुप आहेत त्यापैकी कोणता तरी ग्रुप जॉईन करा. त्याचसोबत आपलं जे ॲप आहे, तुमच्याकडे अँड्रॉइड फोन असेल तर Android App डाउनलोड करा, आयफोन असेल तर iOSचं ॲप डाउनलोड करा. दोन्ही प्रकारचे ॲप आपल्याकडे उपलब्ध आहेत. या सर्वाच्या लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. तुम्ही ग्रुप जॉईन केलात, ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल केलात की तुम्ही ShareMarket Marathi परिवाराचे सदस्य व्हाल. आता ह्या आपल्या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण नक्की कसं दिलं जातं हे मी थोडक्यात सांगतो. आपण शेअर मार्केटचं शिक्षण देण्यासाठी एकूण 3 लेवल बनवले आहेत. पहिली लेवल आहे ज्याचं नाव आहे FreeCourse.
दुसरी लेवल आहे त्याचं नाव आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे त्याचं नाव आहे पेड कोर्स. तर अशा प्रकारच्या तीन लेवल आहेत. फ्री कोर्समध्ये काय काय येतंय, तर आत्ता जो व्हिडिओ तुम्ही बघताय दैनंदिन विश्लेषणाचं Astro विश्लेषण करतो आणि त्याच्या साहाय्यानं उद्या काय होऊ शकतं हे आपण आजच सांगण्याचा प्रयत्न करतो. तर हे व्हिडिओ सर्वांसाठी मोफत उपलब्ध असतात आणि ते फ्री कोर्सचा पार्ट आहेत. सध्या आपण काही दिवसांसाठी लाईव्ह सेशन्स बंद केलेली आहेत, मात्र लवकरच ही लाईव्ह सेशन्स आपण पुन्हा एकदा चालू करणार आहोत. तर ही लाईव्ह सेशन्स सुद्धा आपल्या फ्री कोर्सचाच पार्ट आहेत. तर हे झालं दुसरी गोष्ट. त्यानंतर शेअर मार्केट स्टार्टर कोर्स हा आपला पहिला फ्री कोर्स आहे. तुम्हाला शेअर मार्केटमध्ये अगदी नव्यानं सुरुवात करायची असेल किंवा तुमच्या माहितीत कुणाला शेअर मार्केटमध्ये नव्यानं सुरुवात करायची असेल तर शेअर मार्केट स्टार्टर कोर्स हा अतिशय उत्तम कोर्स आहे. त्यानंतर एकदा बेसिक कन्सेप्ट तुम्हाला समजला की तुम्ही त्यानंतर करू शकता टेक्निकल अनालिसिस कोर्स, कारण बेसिक कन्सेप्ट समजल्यानंतर मार्केटचं विश्लेषण कसं करायचं असतं हे तुम्हाला समजायला पाहिजे आणि ते टेक्निकल अनालिसिस कोर्समध्ये अतिशय उत्तम पद्धतीनं शिकवलेलं आहे. कुठल्याही पेड कोर्समध्ये शिकवलं जात नाही, इतक्या विस्तृतपणे आणि व्यवस्थितपणे तुम्हाला इथे टेक्निकल अनालिसिस शिकवलेलं आहे. तर आणि हा आपला सर्वात पॉप्युलर कोर्स देखील आहे, फ्री असून सुद्धा सर्वात पॉप्युलर असणारा हा कोर्स आहे. एकदा बेसिक कन्सेप्ट आल्या, अनालिसिस करता यायला लागलं की मग पुढची पायरी असते ते ट्रेडर होण्याची. तर मला ट्रेडर व्हायचं आहे हा आपला तिसरा कोर्स आहे. अशा प्रकारे एकूण 3 कोर्स आपले फ्री कोर्समध्ये येतात आणि हे तिन्ही कोर्स आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहेत. ह्यापेक्षा जास्त माहिती जर तुम्हाला फ्री कोर्स विषयी हवी असेल तर FreeCourse अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज बनवा आणि तो या नंबरवर पाठवून द्या. रिप्लायमध्ये तुम्हाला ह्या सर्व कोर्सेस विषयी आणि फ्री कोर्स या कॅटेगरीविषयी संपूर्ण माहिती पाठवली जाईल. त्याचबरोबर तुम्हाला प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे तर प्रीमियम ग्रुप अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज करा आणि तो या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला प्रीमियम ग्रुपची सर्व माहिती सांगितली जाईल. ॲपमधून आता प्रीमियम ग्रुपची 1 वर्षाची मेंबरशिप घेता येईल. जसं आपले फ्री कोर्सेस ॲपमध्ये उपलब्ध आहेत त्या पद्धतीनं प्रीमियम ग्रुपसुद्धा ॲपमध्येच उपलब्ध आहे. त्यानंतर आपली तिसरी लेवल आहे ती आहे पेड कोर्सेसची. तुम्हाला पेड कोर्सला ॲडमिशन घ्यायची असेल किंवा त्या पेड कोर्सेसविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा एक व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व पेड कोर्सची डिटेल माहिती पाठवली जाईल. पेड कोर्सचे ॲडमिशन सुद्धा ॲपमध्येच आपण घेऊ शकता. तर हे झालं शेअर मार्केट मराठीच्या प्लॅटफॉर्मविषयी संपूर्ण माहिती. आजच्या व्हिडिओमध्ये आता आपण इथेच तुमची रजा घेतोय. धन्यवाद.